नमस्कार. आज आपण एका अत्यंत रंजक प्रवासाला निघालो आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे, नोंदी आहेत, त्या आधारावर.
नमस्कार.
विषय आहे युरोपीय व्यापारी कंपन्यांचं भारतात आगमन. म्हणजे त्या कशा आल्या इथे, त्यांचा उद्देश काय होता आणि मग भारतावर कसा परिणाम झाला याचा.
हो.
सुरुवातीला व्यापार जमिनीवरून व्हायचा, खुश्कीचे मार्ग म्हणायचे त्याला. पण नंतर काहीतरी बदललं, समुद्रावरून यावं लागलं त्यांना. चला जरा यात खोलवर जाऊया.
अगदी. आणि हे फक्त व्यापारापुरतं नव्हतं हे लक्षात घ्यायला हवं.
अच्छा.
या धाडसी मोहिमा होत्या, सत्ता स्पर्धा होती आणि त्याचे परिणाम ते खूप दूरगामी होते.
बरोबर.
विशेषतः जमिनीच्या मार्गांवर जे अरब आणि तुर्कांचं वर्चस्व होतं ना, त्याला वळसा घालून थेट पूर्वेकडच्या मसाल्याच्या बाजारपेठेत पोहोचायची त्यांची इच्छा होती, तीव्र इच्छा.
म्हणजे तो शॉर्टकट शोधत होते एक प्रकारे.
हो. आणि 1453मध्ये जे कॉन्स्टँटिनोपल पडलं,
हो. आज
तुर्कांनी ते जिंकलं, त्यानंतर तर जमिनीचे मार्ग वापरणं आणखीनच अवघड झालं युरोपियन लोकांसाठी. त्यामुळे समुद्रावरून नवीन मार्ग शोधणं ती गरज बनली होती.
आणि याच गरजेतून मग काही धाडसी खलाशी निघाले.
हो ना.
त्यांनी फक्त नकाशे नाही बदलले, पण एक नवा दृष्टिकोन दिला जणू युरोपला, की अरे, जग आपल्या आवाक्यात येऊ शकतं, संपत्ती मिळू शकते, फक्त समुद्रावर जायला हवं.
बरोबर.
कोण होते हे सुरुवातीचे प्रवासी?
यात बघा, पोर्तुगालचं नाव पहिलं घ्यावं लागेल.
पोर्तुगाल.
बार्थोलोमिओ डायस, 1488मध्ये तो आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोचला.
Cape of Good Hope.
हो, पण त्याने नाव दिलं होतं वादळांचं भूशीर, केप ऑफ स्टॉर्म्स.
अच्छा.
पण पोर्तुगालच्या राजाला वाटलं की हे नाव चांगलं नाहीये. त्याने बदलून ठेवलं आशेचं भूशीर, केप ऑफ गुड होप, कारण तिथून भारताकडे जाण्याची आशा निर्माण झाली होती.
आणि मग याच मार्गाने पुढे वास्को the gamma आला.
अगदी. 10 वर्षांनी 1498मध्ये आफ्रिकेला वळसा घालून थेट भारताच्या कालिकत बंदरात उतरला. तो क्षण, तो ऐतिहासिक होता.
त्याच काळात म्हणजे बघा, क्रिस्टोफर कोलंबस पण निघाला होता भारताच्याच शोधात.
हो, स्पेनच्या मदतीने. तो इटालियन होता.
पण तो पोहोचला अमेरिकेला 1492मध्ये. त्याला वाटलं ते नवं जग आहे. म्हणजे एकाच वेळी बरेच प्रयत्न सुरू होते.
बरोबर. आणि त्यानंतर फर्डिनँड मॅगेलन.
पृथ्वी प्रदक्षिणावाला.
हो, पोर्तुगीज खलाशी, पण स्पेनच्या मदतीने निघाला. तो स्वतः मारला गेला फिलिपाईन्समध्ये.
हो.
पण त्याच्या जहाजाने प्रदक्षिणा पूर्ण केली. जगाचा विस्तार किती मोठा आहे हे कळलं युरोपियनांना.
आणि अमेरिगो वेस्पुची.
हो, त्याने कोलंबसने शोधलेल्या भागाबद्दल सविस्तर लिहिलं, नवजग म्हणून, आणि त्याच्या नावावरूनच मग अमेरिका हे नाव पडलं.
अरे वा.
पुढे मग कॅप्टन जेम्स कुक सारखे ब्रिटिश खलाशी आले. ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, पॅसिफिक बेटं त्यांनी शोध लावला. या सगळ्याचा मिळून परिणाम काय झाला?
काय झाला?
तर युरोपीय सत्तांना जगभर व्यापार करायला आणि वसाहती स्थापन करायला प्रेरणा मिळाली.
आणि मार्गही मिळाले.
याच पार्श्वभूमीवर मग भारतात यायला सुरुवात झाली आणि पहिले आले पोर्तुगीज.
हो, 1498, वास्को the gamma.
पण त्यांनी फक्त मार्ग दाखवला. त्यांनी इथे जम कसा बसवला? काय उद्देश होता त्यांचा मुख्य?
उद्देश दोन होते मुख्यत्वे. एक अर्थातच मसाल्यांचा व्यापार.
मसाले.
खास करून काळी मिरी, त्याला युरोपात सोन्याचा भाव होता अक्षरशः. आणि दुसरा उद्देश होता ख्रिश्चन धर्माचा प्रसार करणं. आणि त्यांनी समुद्रावर वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न केला. ती ब्लू वॉटर पॉलिसी काय होती?
ब्लू वॉटर पॉलिसी म्हणजे समुद्रावर आमचंच राज्य असे ते म्हणायचे.
म्हणजे?
स्वतःला समुद्राचे स्वामी समजायचे. हिंदी महासागरातून जे कोणी जाईल, इतर देशांची जहाजं, त्यांना पोर्तुगीजांची परवानगी घ्यावी लागायची आणि एक शुल्क भरावं लागायचं. त्याला ते कारताज म्हणत.
कारताज म्हणजे परवाना.
अगदी, परवानास. तो नसेल तर जहाज जप्त करायचे किंवा बुडवून टाकायचे. असं करून त्यांनी समुद्रावर कंट्रोल मिळवायचा प्रयत्न केला.
त्यांची मुख्य ठाणी कुठे होती भारतात?
सुरुवातीला कोचीन, नंतर गोवा आणि दीव दमण ही पण महत्वाची केंद्र होती.
आणि म्हणतात त्यांनी भारतात काही नवीन पिकं आणली.
हो, हेही महत्वाचं आहे. बटाटा, तंबाखू, लाल मिरची.
मिरची?
अरे बापरे!
हो.
पपई, अननस, पेरू हे सगळं पोर्तुगीजामुळे आलं भारतात. म्हणजे आज आपल्या ताटात दिसतं ते.
हे खरंच रंजक आहे. पण मग एवढी सुरुवात करूनही त्यांचं वर्चस्व टिकलं का नाही फार काळ?
नाही टिकलं. त्याची कारणं आहेत. एक म्हणजे त्यांची धर्मांधता, धार्मिक असहिष्णुता.
म्हणजे?
त्यांनी स्थानिक लोकांना म्हणजे हिंदू आणि मुस्लिमांना ख्रिश्चन धर्म स्वीकारायला खूप जबरदस्ती केली, मंदिरं पाडले. दुसरा म्हणजे त्यांचे अधिकारी. भयंकर भ्रष्टाचार होता आणि ते व्यापाराच्या नावाखाली लुटमार पण करायचं कधीकधी. आणि तिसरं, सगळ्यात महत्वाचं, लवकरच डच आणि इंग्रज आले.
त्यांचे स्पर्धक?
हो, ते जास्त संघटित होते, जास्त ताकदवान होते. त्यांच्यापुढे पोर्तुगीज टिकले नाहीत. पण एक नाव महत्वाचं आहे, अल्फान्झो the Albuquerque.
कोण होता तो?
तो त्यांचा गव्हर्नर होता. त्याला भारतात पोर्तुगीज सत्तेचा खरा संस्थापक म्हणतात. त्यानेच 1510मध्ये विजापूरच्या सुलतानाकडून गोवा जिंकून घेतलं आणि त्याला पोर्तुगीज साम्राज्याचं पूर्वेकडचं मुख्य केंद्र बनवलं.
अच्छा. मग पोर्तुगीजांनंतर आले डच, म्हणजे नेदरलँड्सचे लोक.
बरोबर.
डच. त्यांची कंपनी होती United East India Company, VOC.
म्हणतात की ही जगातली पहिली मल्टीनॅशनल कंपनी होती. खरंय का?
हो.
VOC, वेरिनिगडे ओस्टिंदिशे कंपानीये, 1602मध्ये स्थापन झाली आणि ती खरंच वेगळी होती.
कशी?
ती खाजगी कंपनी होती, पण नेदरलँड सरकारने तिला प्रचंड अधिकार दिले होते. म्हणजे स्वतःचं सैन्य ठेवायचं, किल्ले बांधायचे, तह करायचे, युद्ध करायचं, जिंकलेल्या प्रदेशांवर राज्य करायचं.
बाप रे, एका कंपनीला एवढे अधिकार?
हो, त्या काळात हे खूप मोठं होतं. म्हणूनच तिला पहिली बहुराष्ट्रीय आणि पहिली स्टॉक मार्केटमध्ये लिस्ट झालेली कंपनी मानतात.
त्यांचं लक्ष सुरुवातीला व्यापारावरच होतं. साम्राज्य विस्तारावर नंतर आलं.
त्यांनी भारतात कुठे कुठे वखाऱ्या उघडल्या, म्हणजे त्यांची व्यापारी केंद्र?
बऱ्याच ठिकाणी. मसुलीपट्टणममध्ये पहिली 1605मध्ये, मग पुलिकत हे त्यांचं सुरुवातीचं मुख्यालय होतं. तिथे ते सोन्याची पॅगोडा नाणी पण पाडायचे. मग सुरत 1616, विमलीपट्टणम, कराईकल, बंगालमध्ये चिन्सुरा 1653, कासिम बाजार, पाटणा, बाळासोर आणि नंतर नागपट्टणम हे त्यांचं मुख्य केंद्र बनलं.
आणि व्यापार कशाचा करायचं ते भारतातून?
भारतातून मुख्यत्वे सुती कापड, रेशीम, नीळ, अफू, तांदूळ हे युरोपला पाठवायचे. पण त्यांचं खरं लक्ष होतं इंडोनेशियावर.
इंडोनेशिया, तिथे काय होतं?
मसाले, जायफळ, लवंग, दालचिनी हे इंडोनेशिया आणि आसपासच्या बेटांवर मिळायचं. या मसाल्यांच्या व्यापारातून त्यांनी पोर्तुगीजांना जवळजवळ बाहेर काढलं तिथून.
म्हणजे त्यांचं मुख्य काम इंडोनेशियात होतं, भारतात नाही.
अगदी. त्यांचं जास्त लक्ष तिकडेच होतं. भारतात त्यांची स्पर्धा आधी पोर्तुगीजांशी झाली, मग इंग्रजांशी.
आणि मग इंग्रजांनी त्यांना हरवलं.
हो, हळूहळू इंग्रज वरचढ ठरले. 1759मध्ये बंगालमध्ये बेदराची लढाई झाली.
बेदराची लढाई.
हां, त्यात इंग्रजांनी डचांचा निर्णायक पराभव केला. त्यानंतर भारतात डचांची ताकद खूप कमी झाली. मग त्यांनी आपलं सगळं लक्ष इंडोनेशियावरच केंद्रित केलं, ज्याला ते डच ईस्ट इंडीज म्हणायचे. तिथे मात्र ते अगदी 20व्या शतकापर्यंत राहिले. मग डचांनंतर आले इंग्रज, ज्यांनी पुढे जाऊन राज्य केलं.
हो, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी.
31 डिसेंबर 1600 राणी एलिझाबेथ पहिलीने सनद दिली.
बरोबर. The Governor and Company of Merchants of London Trading into the East Indies असं पूर्ण नाव. त्यांना सुरुवातीला 15 वर्षांसाठी पूर्वेकडील देशांशी व्यापार करायची मक्तेदारी मिळाली, जी नंतर वाढवण्यात आली. त्यांचा पण उद्देश सुरुवातीला व्यापारच होता.
डचांसारखाच. हो, त्यांनी मुघल सम्राट जहांगीरकडे परवानगी मागायला आपला माणूस पाठवला, कॅप्टन हॉकिन्स, 1608मध्ये.
त्याला मिळाली परवानगी?
लगेच नाही मिळाली. पोर्तुगीजांनी विरोध केला दरबारात, त्यामुळे त्याला फारसं यश आलं नाही.
पण नंतर मिळाली ना. 1613मध्ये सुरतमध्ये त्यांनी पहिली वखार उघडली.
हो, त्याआधी 1612मध्ये स्वाली इथे एक लढाई झाली होती.
स्वालीची लढाई. कुणाबरोबर?
इंग्रज आणि पोर्तुगीज यांच्यात. त्यात इंग्रज जिंकले, म्हणून मुघलांना वाटलं की इंग्रज पोर्तुगीजांपेक्षा जास्त ताकदवान आहेत. त्यांचा विश्वास वाढला आणि मग 1613मध्ये सुरतमध्ये वखार उघडायला परवानगी मिळाली. त्यानंतर 1615मध्ये सर थॉमस रो आला. तो राजा जेम्स पहिलाचा दूत होता.
जहांगीरच्या दरबारात.
हो, त्यांनी इंग्रजांसाठी व्यापारात आणखी सवलती मिळवल्या. इथून मग इंग्रजांचा जम बसायला सुरुवात झाली.
त्यांनी मग हळूहळू पाय पसरले. सुरत सोडलं तर मद्रास, मुंबई, कलकत्ता ही त्यांची मुख्य केंद्र बनली.
हे कसं झालं?
त्यांनी हळूहळू जागा मिळवल्या. दक्षिणेत 1639मध्ये मद्रासपट्टण नावाचं गाव घेतलं स्थानिक राजाकडून. तिथे फोर्ट सेंट जॉर्ज किल्ला बांधला. तेच आजचं चेन्नई. पश्चिमेला मुंबई. ते बेट तर त्यांना पोर्तुगीजांकडून हुंड्यात मिळालं होतं.
हुंड्यात?
हो. पोर्तुगालची राजकुमारी कॅथरीन ब्रिगांझा हिचं लग्न इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा याच्याशी झालं 1661मध्ये. तेव्हा हुंडा म्हणून मुंबई बेट मिळालं होतं.
अरे वाह!
मग राजाने ते बेट 1668मध्ये कंपनीला फक्त 10 पाऊंड वर्षाच्या भाड्याने चालवायला दिलं.
फक्त 10 पाऊंड?
हो. आणि पूर्वेला बंगालमध्ये त्यांनी सुतानाती, गोविंदपूर आणि कालिकता अशी तीन गावं मिळवली 1690च्या दशकात.
हीच कलकत्ता बनली.
बरोबर. तिथे त्यांनी फोर्ट विलियम किल्ला बांधला. ही तिन्ही शहरं, मद्रास, मुंबई आणि कलकत्ता, पुढे ब्रिटिश भारताच्या तीन प्रेसिडेन्सींची मुख्यालये झाली.
म्हणजे इंग्रजांनी नुसता व्यापार नाही केला, त्यांनी जमीन घेतली, किल्ले बांधले. त्यांची स्ट्रॅटेजी वेगळी होती का?
नक्कीच वेगळी होती. त्यांनी खूप लांबचा विचार केला होता. ते फक्त व्यापारावर थांबले नाहीत.
त्यांनी काय केलं?
त्यांनी स्थानिक राजांच्या राजकारणात लक्ष घालायला सुरुवात केली. त्यांच्या आपापसातल्या भांडणांचा फायदा घेतला. मुघल सम्राट आणि इतर प्रादेशिक सत्तांकडून जास्तीत जास्त व्यापारी सवलती मिळवल्या. जसं 1717मध्ये फर्रुखसियर बादशाकडून त्यांना एक फरमान मिळालं.
फरमान म्हणजे आदेश?
हो, शाही आदेश. त्यामुळे त्यांना बंगालमध्ये टॅक्स न भरता व्यापार करायची आणि स्वतःची नाणी पाडायची परवानगी मिळाली. ही खूप मोठी गोष्ट होती. त्यांची नौदल शक्ती पण चांगली होती आणि त्यांनी खूप हुशारीने इतर युरोपियन प्रतिस्पर्धकांना मागे टाकलं, विशेषतः फ्रेंचांना.
फ्रेंचांशी त्यांची स्पर्धा तर खूप गाजली, पण त्याआधी डॅनिश लोक पण आले होते ना, डेन्मार्कचे?
हो, डॅनिश, तेही आले होते. 1616मध्ये त्यांची डॅनिश ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली.
त्यांनी कुठे वसाहती केल्या?
त्यांनी 1620मध्ये तामिळनाडूत ट्रँकेबार इथे, तंजावर जिल्ह्यात आहे ते, आणि 1676मध्ये बंगालमध्ये सेरामपूर, श्रीरामपूर म्हणतात आता.
त्यांचा प्रभाव किती होता?
सेरामपूर त्यांच्या मिशनरी कामासाठी महत्वाचं होतं. त्यांनी भारतात पहिला छापखाना आणला म्हणतात, बायबलचं भाषांतर केलं अनेक भारतीय भाषांमध्ये. पण व्यापारी किंवा राजकीय शक्ती म्हणून ते खूपच मर्यादित राहिले.
म्हणजे ते स्पर्धेत टिकले नाहीत?
नाही. इंग्रज, डच यांच्या पुढे नाही टिकले. शेवटी त्यांनी 1895 पर्यंत आपल्या बहुतेक वसाहती इंग्रजांना विकून टाकल्या.
आणि मग सगळ्यात शेवटी आलेली मोठी युरोपियन सत्ता म्हणजे?
फ्रेंच.
फ्रेंच.
बरोबर.
1664मध्ये त्यांची कंपनी स्थापन झाली, कंपनी दिझिंदे ओरिएंटालिस. त्यांना सरकारचा बराच पाठिंबा होता असं ऐकलंय.
हो, फ्रान्सचा राजा लुई 14वा याचा अर्थमंत्री होता कोलबर्ट. त्याच्या पुढाकाराने ही कंपनी स्थापन झाली.
आणि ती बऱ्यापैकी सरकारी नियंत्रणाखाली होती.
हे चांगलं होतं की वाईट त्यांच्यासाठी?
एका अर्थाने वाईटच ठरलं, कारण सरकारी नियंत्रणामुळे निर्णय घ्यायला उशीर व्हायचा, लवचिकता कमी होती.
त्यांची पहिली वखार कुठे होती?
सुरतमध्ये, 1668मध्ये. पण त्यांचं खरं मुख्य ठाणं बनलं पॉंडिचेरी, आजचं पुदुचेरी. ते त्यांनी 1674 पासून वसवण्यास सुरुवात केली.
अजून कुठे होते ते?
बंगालमध्ये चंद्रनगर, मलबार किनाऱ्यावर माहे, कोरोमंदल किनाऱ्यावर कराईकल, आंध्रमध्ये यानाम ही त्यांची इतर महत्वाची ठिकाणं होती.
आणि इथेच मग खरी टक्कर सुरू झाली, इंग्रज विरुद्ध फ्रेंच.
अगदी. 18व्या शतकात भारतात वर्चस्वासाठी.
ती कर्नाटक युद्ध म्हणून ओळखली जातात, हो ना?
बरोबर. कर्नाटक युद्ध तीन झाली 1746 ते 1763 या काळात.
ही का झाली युद्ध? म्हणजे कारण काय होतं?
कारणं दोन होती मुख्य. एक म्हणजे दोन्ही कंपन्यांना भारतात आपला राजकीय आणि व्यापारी प्रभाव वाढवायचा होता, एकमेकांना मागे टाकायचं होतं.
आणि दुसरं?
दुसरं म्हणजे युरोपमध्ये इंग्लंड आणि फ्रान्समध्ये जी शत्रुता होती, युद्ध सुरू होती.
अच्छा, तिकडच्या युद्धांचा परिणाम.
हो, तिकडे ऑस्ट्रियन वारसा युद्ध झालं, सप्तवार्षिक युद्ध झालं. त्याचं प्रतिबिंब इथे भारतात पडलं.
कसं काय?
भारतात जे स्थानिक नवाब होते त्यांच्या गादीसाठी भांडणं सुरू झाली की ह्या दोन्ही कंपन्या त्यात पडायच्या, आपापल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायच्या आणि त्यातूनच मग त्यांच्यात प्रत्यक्ष युद्ध सुरू झाली.
या युद्धात सुरुवातीला फ्रेंच गव्हर्नर ड्युप्ले होता, तो खूप प्रभावी होता असं म्हणतात.
हो, जोसेफ फ्रान्सवा ड्युप्ले. तो खूप महत्वाकांक्षी होता आणि हुशारही होता.
त्याने काय केलं?
त्याने एक नवी पद्धतच सुरू केली मोठ्या प्रमाणावर, की युरोपियन कंपन्यांनी स्थानिक राजांच्या राजकारणात हस्तक्षेप करून आपला प्रभाव वाढवायचा.
म्हणजे?
त्याने ती सहाय्यक सैन्य पद्धत वापरली. सबसिडरी अलायन्स म्हणतात त्याला इंग्रजीत.
ती काय होती पद्धत?
म्हणजे कंपनी आपलं सैन्य एखाद्या भारतीय राजाच्या संरक्षणासाठी ठेवायची. त्या बदल्यात तो राजा कंपनीला पैसे द्यायचा किंवा स्वतःच्या राज्यातला काही प्रदेश तोडून द्यायचा. मग हळूहळू काय व्हायचं की तो राजा संरक्षणासाठी पूर्णपणे कंपनीवर अवलंबून राहायचा आणि आपलं स्वातंत्र्य गमावून बसायचा.
हीच पद्धत मग इंग्रजांनी वापरली नंतर.
हो, इंग्रजांनी ती खूप मोठ्या प्रमाणावर आणि यशस्वीपणे वापरली, पण सुरुवात ड्युप्लेने केली होती असं म्हणायला हरकत नाही.
पण मग ड्युप्ले यशस्वी का झाला नाही शेवटी? फ्रेंचांचा पराभव कसा झाला?
ड्युप्लेला यश मिळत होतं सुरुवातीला, पण काही गोष्टी फ्रेंचांच्या विरोधात गेल्या.
जसं की?
एक तर मी म्हणलं तसं कंपनीवर सरकारचं नियंत्रण जास्त होतं, त्यामुळे निर्णय पटकन होत नव्हते. दुसरं, इंग्लंडच्या तुलनेत फ्रान्सची नौदल शक्ती कमी पडली. समुद्रावर इंग्रजांचं वर्चस्व जास्त होतं. तिसरं म्हणजे इंग्रज कंपनीचं नेतृत्व जास्त चांगलं ठरलं.
रॉबर्ट क्लाईव्ह सारखे लोक होते त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे रिसोर्सेस म्हणजे साधनसंपत्ती पण जास्त होती.
आणि ड्युप्लेचं काय झालं?
त्याला 1754मध्ये फ्रान्सला परत बोलावून घेतलं आणि मग शेवटी 1760मध्ये वांदिवॉशची लढाई झाली.
वंदिवॉश.
त्यात इंग्रजांनी फ्रेंचचा निर्णायक पराभव केला. त्यानंतर 1763मध्ये पॅरिसचा तह झाला.
त्यात काय ठरलं?
त्यात फ्रेंचांना भारतात त्यांची व्यापारी ठाणी परत मिळाली, पॉंडिचेरी, चंद्रनगर वगैरे. पण त्यांना किल्ले बांधायची किंवा सैन्य ठेवायची परवानगी नाकारली.
म्हणजे त्यांची राजकीय ताकद संपवली?
अगदी. भारतात एक राजकीय सत्ता म्हणून फ्रेंच महत्वाकांक्षा तिथेच संपली.
म्हणजे हा सगळा प्रवास जर आपण पाहिला तर क्रम कसा होता? पोर्तुगीज, मग डच, मग इंग्रज,
मध्ये डॅनिश पण आले थोडा काळ.
आणि शेवटी फ्रेंच.
बरोबर.
सुरुवात झाली व्यापाराने, मसाले वगैरे, पण हळूहळू विशेषतः इंग्रज आणि फ्रेंचांमध्ये सत्ता मिळवण्याची स्पर्धा सुरू झाली, साम्राज्य विस्ताराची. याचा अर्थ काय काढायचा?
सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की या कंपन्या फक्त व्यापारी नव्हत्या. त्या फक्त नफा कमवायला नव्हत्या आल्या.
मग?
त्यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेवर, राजकारणावर, समाजावर खूप खोलवर परिणाम केला. त्यांच्या आपापसातल्या स्पर्धा आणि त्यांनी स्थानिक सत्तांशी जे संबंध ठेवले, म्हणजे मुघल, मराठे, निजाम, कर्नाटकचे नवाब, बंगालचे नवाब, त्यातून भारताच्या राजकीय भविष्याला एक पूर्णपणे वेगळं वळण मिळालं. ज्या कंपन्या फक्त व्यापारी म्हणून आल्या होत्या, त्या हळूहळू इथल्या राज्यकर्त्या बनल्या. हे स्थित्यंतर, ते समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
आणि त्यांची मुख्य ठाणी पण लक्षात ठेवायला हवीत. पोर्तुगीज गोवा, डच पुलिकत, मग नागपट्टणम.
इंग्रज सुरत, मद्रास, मुंबई, कॅलकटा.
आणि फ्रेंच पॉंडिचेरी.
बरोबर. प्रत्येक ठिकाणाची निवड, त्याचा विकास हे त्या त्या कंपनीच्या स्ट्रॅटेजीचा भाग होतं.
व्यापारी कंपन्यांचं रूपांतर राजकीय आणि लष्करी सत्तेत कसं झालं, हा खरंच खूप मोठा विषय आहे.
हो, हा केवळ भारताच्या नाही, तर जगात जो वसाहतवाद पसरला त्याच्या इतिहासातला एक कळीचा मुद्दा आहे. या कंपन्यांची धोरणं, त्यांच्यातले संघर्ष यांनी भारताची पुढची दिशा ठरवली आणि त्याचे परिणाम आजही आपल्याला दिसतात, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात.
तर आजच्या ह्या चर्चेत आपण युरोपियन कंपन्यांचं भारतात आगमन, त्यांची सुरुवातीची वाटचाल, त्यांच्यातली स्पर्धा आणि त्यांची मुख्य केंद्र याचा एक विस्तृत आढावा घेतला. मसाल्यांच्या शोधातून सुरू झालेला प्रवास कसा राजकीय वर्चस्वाच्या लढाईपर्यंत पोचला, हे खरंच विचार करायला लावणारा आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो.
काय?
समजा या युरोपियन कंपन्यांनी फक्त व्यापारावरच लक्ष ठेवलं असतं, राजकीय सत्ता, साम्राज्य विस्तार याचा मोह टाळला असता, तर आज भारताचा इतिहास कसा असता? युरोपसोबतचे आपले संबंध कसे असते?
खरं आहे.
किंवा ह्या उलट पण विचार करता येतो की फक्त नफ्यासाठी सुरू झालेल्या या कंपन्या, विशेषतः ईस्ट इंडिया कंपनी आणि व्हीओसी सारख्या, ज्या प्रचंड मोठ्या संस्था होत्या, त्यांनी आजच्या कॉर्पोरेट जगावर, जागतिक अर्थव्यवस्थेवर, अगदी शासन पद्धतींवर पण किती आणि कसा प्रभाव टाकला आहे, यावरही विचार करायला हरकत नाही.
नक्कीच. या माहितीपूर्ण प्रवासात आमच्यासोबत राहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.